भारताच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधत डोंबिवलीतील ख्यातनाम व्यावसायिक डॉक्टर सुनील खर्डीकर यांनी आपल्या खर्डीकर शिक्षण प्रसारक मंडळाच्या समवेत मोखाडा तालुक्यातील अतिदुर्गम भागात वसलेल्या Khodala जोगळवाडीतील Murlidhar Nanaji मोहिते विद्यालयाला भेट दिली. या दरम्यान डॉक्टर सुनील खर्डीकर व त्यांच्या समवेत संपूर्ण खर्डीकर शिक्षण प्रसारक मंडळ तसेच आंतरराष्ट्रीय बॅडमिंटनपटू व मिस ग्लोबल इंडिया विजेती करिश्मा खर्डीकर यांचं महाविद्यालयीन कार्यकारिणीकडून स्वागत करण्यात आलं. डॉक्टर सुनील खर्डीकर यांनी महाविद्यालयाचे चेअरमन डॉक्टर चंद्रामणी मोहिते यांचा सन्मान चिन्ह देऊन गौरव केला. तर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अनिल पाटील व प्रवर्तन काशीद यांनाही खर्डीकर शिक्षण प्रसारक मंडळाचे खजिनदार संकेत खर्डीकर यांनी सन्मानित केला. यानंतर खर्डीकर शिक्षण प्रसारक मंडळाने संपूर्ण महाविद्यालयाची पाहणी करीत प्राचार्यांकडून अधिक माहिती जाणून घेतली. पालघर जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या या भव्य आणि प्रशस्त महाविद्यालयाने मागील बारा वर्षांपासून हजारो विद्यार्थ्यांना चांगल्या दर्जाचं शिक्षण दिलंय. गिरिवासी सेवा मंडळ कल्याणच्या माध्यमातून सुरू असलेल्या या महाविद्यालयात कला, वाणिज्य आणि व्यवस्थापन अभ्यासाचे धडे दिले जातात. याखेरीज पदवी, पदव्युत्तर अभ्यासक्रम देखील उपलब्ध आहेत. गावातील दुर्गम आदिवासी विद्यार्थी व लहान पाड्यांत उच्च शिक्षणाची संधी उपलब्ध करून देण्यात आली असून महाविद्यालयातील विद्यार्थीप्रिय वातावरण व सुविधा पाहून डॉक्टर सुनील खर्डीकर देखील भारावून गेले. महाविद्यालयातील प्रत्येक वर्ग, प्रयोगशाळा, ग्रंथालय, खेळाची साधने सुसज्ज आहेत. नव्याने होत असलेल्या लॉ महाविद्यालयालाही यावेळी त्यांनी शुभेच्छा दिल्या. भारताला स्वातंत्र्य होऊन अठ्ठ्याहत्तर वर्षे पूर्ण झाल्याबद्दल आपला देश बलाढ्य देश कसा बनेल यावर सुप्त चर्चा करण्यात आली. इंग्रज भारतात येण्यापूर्वी भारत देश हा अधिक मागासलेला होता. मात्र इंग्रज आल्यानंतर देशात प्रगतीची पाळंमुळं रुजायला लागली. भारतात रेल्वे सुरू झाली. त्यांनी निर्माण केलेल्या वास्तू आजही सुस्थितीत आहेत. परिपक्व सौंदर्य व दूरदृष्टी ही खरं तर त्यांच्याकडून शिकण्यासारखी चांगली बाब आहे. असं असलं तरी त्यांनी आपल्या देशावर दीडशे वर्षे राज्य करून देशाची गडगंज संपत्ती लुटून नेली. ही खंत मात्र भारतीयांच्या मनात कायम असते, असं यावेळी डॉक्टर सुनील खर्डीकर म्हणाले. भारताने इंग्रज गेल्यानंतर विशेषतः अलीकडल्या काळात विविध क्षेत्रात प्रगती केली आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे विदेश दौरा करीत असतात. त्यांनी अनेक देशांना एकत्र करून संयुक्त राष्ट्रसंघाच्या माध्यमातून इंग्रजांनी लुटलेली सर्व प्रॉपर्टी परत मिळवण्यासाठी प्रयत्न करावा, अन्यथा देशातील त्यांच्या सर्व कंपन्या आपल्या ताब्यात घ्याव्या, तरच भारत देश काही वर्षात महासत्ता बनेल, असा आशावाद डॉक्टर सुनील खर्डीकर यांनी व्यक्त केला.